अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे, त्याच्यामध्ये तेल थोडंसं ओतायचं आहे. त्याच्यानंतर थोडं मीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं दूध घालणार आहे आणि रवा घालायचा आहे त्याच्यामध्ये, थोडी वेलची पूड घालायची आहे. ते छान हटवून घ्यायचं मस्त. जर आपल्याला कमी वाटलं तर त्याच्यामध्ये थोडंसं नंतर गरम पाणी काढून ठेवूयात आणि वाटलं तर नंतर टाकायचं, नाही वाटलं तर नाही टाकायचं. आता छान ह्याला हलवायचं 2-3 मिनिट असंच व्यवस्थित. त्याच्यानंतर ह्याला झाकून ठेवूयात आणि चांगलं वाफू द्यायचं. आणि वाफल्यानंतर मग थंड झालं की काढून घ्यायचं ताटामध्ये. आता याचे 2 गोळे केलेले आहेत. एका गोळ्यामध्ये मी कलर टाकलेला आहे ऑरेंज आणि एकामध्ये मी नाही घालणार. तर मध्ये ते छान तिंबून घेऊया. ऑरेंजवाला सॉफ्ट करायचं छान आणि व्हाईटवाला पण छान सॉफ्ट करून घ्यायचा आहे. आणि त्याचे असे लांब गोल गोल राऊंड करून घ्यायचे. आधी व्हाईटमध्ये केलं, त्याच्यानंतर लांब लांब तसे. त्याच्यानंतर मी ऑरेंजवालामध्ये ठेवणार आहे आणि ऑरेंजच्या नंतर अजून एक व्हाईटमध्ये तसंच गोल करणार आहे. तिन्ही सेमच करायचे तर आणि त्याला असं पॅक करायचं आहे आणि गोल राऊंड करून घ्यायचा आहे, म्हणजे करताना छान होईल व्यवस्थित कलर. त्याला आता कट करून घेऊयात. आता गोल ह्याची हातानेच लाटी तयार करून घ्यायची आहे आणि पातळ करून घ्यायची आहे लाटी छान. आणि त्याला अशा कळ्या करून घ्यायच्या सगळीकडून व्यवस्थित. थोडं दमाने केलं की बरोबर व्यवस्थित होते. सगळं गोल गोल राऊंड करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये जे सारण केलेलं आहे ते सारण भरायचं. करताना थोडी काळजीपूर्वकच करावं लागते, म्हणजे मोडत वगैरे नाही आणि व्यवस्थित तयार होते त्याची डिझाईन कळ्या वगैरे. अशाच पद्धतीने दमाने सारा व्यवस्थित करून घ्यायचे, म्हणजे होतंय बरोबर. आता अशाच पद्धतीने सगळे मोदक करून घेऊयात.
चला आता उकळून घेऊया. आणि अशाच पद्धतीत सर्वच मोदक तयार झालेले आहेत. बघा, एकदम छान आहेत, व्यवस्थित. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.